नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आज अहमदपूर तालुक्यातील गोथाळा या गावात वीज पडून दोन ठार तर सहा जण गंभीर जखमी झाल्याची अतिशय दुःखद घटना घडली. विक्रम सोपान कारले व रंजनाबाई बळीराम समुखराव अशी मृताची नावे असून इतर सहा जण गंभीर जखमी असून अहमदपूर शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. ही बातमी राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांना समजताच त्यांनी तात्काळ शासकीय रुग्णालयास भेट दिली व अपघातग्रस्तांची विचारपूस केली व त्यांना पुढील उपचारासाठी लातूर येथे रवाना केले. जनतेच्या सुखादुःखात झा धावून जाणारा नेता अशीच प्रतिक्रिया सर्वसामान्यातून व्यक्त होत आहे. यावेळी त्यांच्यासोबत शिवानंद हेंगणे, बाबूभाई रुईकर, एजाजभाई आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. रुग्णालयात आपदग्रस्तांना भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनीही भेट दिली. अवकाळी पावसाचा जोर गेल्या आठ दिवसापासून वाढलेला असून सर्वांनी स्वतःची व परिवारासह इतरांचीही काळजी घ्यावी असे आवाहन Jay Hind News मराठीकडून आम्ही करत आहोत. धन्यवाद. Jay Hind News Marathi.